तर कल्याण येथील अल्पवयीन मुलीच्या हत्येप्रकरणी नराधम विशालसह पत्नी साक्षीला दोन जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. कल्याण न्यायालयाकडून सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. कल्याणमधील अल्पवयीन मुलीवर अत्याचार आणि हत्या प्रकरणी ही पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर गौ कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीचा मुलीवर अत्याचार करून या मुलीची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी विशाल गवळी याला ताब्यात घेतलं, त्याला शेगाव येथून अटक केली आणि आता पोलीस कोठडी ही दोन जानेवारीपर्यंत सुनावली गेली आहे.
कालच मला वाटतं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे जाऊन त्या पीडित परिवाराची भेट घेऊन आलेत आणि त्यांना दिलासा दिलेला आहे. झालेली घटना अतिशय दुर्दैवी, आमच्या परिवारातलीच घटना आहे असं समजून आम्ही त्या घटनेचं सरकारने गांभीर्याने घेतलेली आहे आणि यामध्ये जो दोषी आहे आरोपी याचा कठोर शासन झालं पाहिजे. फास्ट ट्रॅकला केस घेऊन या ठिकाणी फाशीची शिक्षा लागली पाहिजे, यासाठी सरकार पूर्णपणे गांभीर्याने या ठिकाणी या घटनेकडे पाहते.
या नराधमाला फाशीचं होणार आणि फाशीचं होणार. मी स्वतः याचा फॉलोअप घेणार आहे. माझ्यासोबत इकडच्या स्थानिक आमदार सुलभाताई गायकवाड आहेत, त्या सुद्धा परिवाराच्या संपर्कात आहेत. आमचे अध्यक्ष या ठिकाणी नाना सूर्यवंशी आणि संपूर्ण भाजपाची टीम इथे आहे. पक्ष म्हणून नाही तर एक व्यक्ती म्हणून आम्ही सगळेजण त्या परिवाराच्या सोबत आहोत. आम्ही सगळेजण मिळून स्वतः त्याचा फॉलोअप घेणार आहोत आणि त्यासाठी या ठिकाणी आज मी कल्याणला आली आहे.